भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी संपाच्या काळामध्ये रक्तदान शिबिर घेऊन निषेध नोंदविला.
भूमी अभिलेख विभागात काम करणाऱ्या भूकरमापक, परिरक्षण, भूमापक, शिरस्तेदार या कर्मचाऱ्यांना तांत्रिक सुधारित वेतन श्रेणी लागू करावी आणि त्याप्रमाणे वेतन अदा करण्यात यावं अशी सन 2014 पासून प्रलंबित असणारी मागणी अद्याप शासनाकडून मान्य करण्यात आलेली नाही. राज्यात अस्तित्वात असणाऱ्या 6 प्रशासकीय विभागातील विविध भूमी अभिलेख संघटनांनी वेळोवेळी शासनाकडे निवेदन देऊन देखील सरकारनं ही मागणी आजतागायत मान्य केलेली नाही. त्यामुळं भूमी अभिलेख खात्यातील कर्मचाऱ्यांनी शेवटचा पर्याय म्हणून संपाचा मार्ग अवलंबला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचे इतर विभाग आणि विभागातील भूमापक यांना देण्यात येणारी वेतन श्रेणी पाहता शासनाचा दुजाभाव दिसून येतो. त्यामुळं मंजूर असणाऱ्या वेतन श्रेणीप्रमाणे म्हणजेच 7व्या वेतन आयोगातील पे स्केलप्रमाणे भूमी अभिलेख विभागातील भूमापक कर्मचारी यांना वेतन मिळालं पाहिजे आणि तो त्यांचा हक्क आहे. दरम्यान सदर आंदोलनाची दखल घेऊन प्रशासनानं सकारात्मक निर्णय न घेतल्यानं दिनांक 15/5/2025 पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरता पुणे विभागातील 5 जिल्ह्यामध्ये दिनांक 4 व 5/3/2025 रोजी काम बंद आंदोलन करण्यात आलं होतं. तरी देखील शासनानं या आंदोलनाची गांभीर्यानं दखल घेतली नाही. मागण्या मान्य करण्यास 2014 पासून ते आज अखेर अशी एकूण 11 वर्ष दिरंगाईचा निषेध म्हणून पुणे विभागीय संघटनेनं दिनांक 15/5/2025 पासून मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे.